महाराष्ट्र ही संत व राष्ट्रपुरुषाची भूमी म्हणून समजली जाते व बीड जिल्हा हा वैद्यकीय क्षेत्रातील रुग्णसेवा करणारा डॉक्टरांची पावन भूमी म्हणून समजली जाते. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील देवगाव या सुपुत्र वैद्यकीय क्षेत्रातील नामांकित आदर्श हिरा म्हणून बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि वडवणी शहराच्या वडवणी तालुक्याच्या धर्तीवर त्यांच्याकडे पाहिलं जाते. ते सन्माननीय गणेशजी गणेशजी सुरवसे साहेब साहेबांनी वैद्यकीय क्षेत्रामध्ये गौरव घेतला असल्यामुळे रुग्णसेवेच्या माध्यमातून श्री त्यांच्याकडे न्याय देवता म्हणून श्री पाहिले जाते. कारण त्यांनी वैद्यकीय अधिकारी म्हणून श्री दोन ते तीन वर्ष स्वामी रामानंद वैद्यकीय विद्यालय अंबाजोगाई येथे नामांकित सेवा केलेली असल्यामुळे त्या धर्तीवर घाटी रुग्णालयामध्ये देखील रुग्णांची चांगल्या प्रकारे सेवा केलेली आहे. आणि त्यांचे आई वडील अत्यंत शांत संयमी व शेतकरी असल्यामुळे आपल्या लाडक्या सुपुत्राला गणेशजी सुरवसे यांना हाडाचे कडक करण्यासाठी रुग्णांची सेवा करण्यासाठी वैद्यकीय क्षेत्रामध्ये समर्पित केले. कारण हे आज बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये गणेश हॉस्पिटल गणेश हॉस्पिटल नावारूपास आलेले आहे. आणि त्या धर्तीवर आपण आपल्या भागातील रुग्णांचे काहीतरी देणे लागतो हा उदंड हेतू मनाशी बाळगून त्यांनी माजलगावच्या धर्तीवर गणेश हॉस्पिटलच्या माध्यमातून मोठे हॉस्पिटल उभा केलेलं असल्यामुळे रुग्णांची देखील त्यांना चांगल्या प्रकारे पसंती मिळाली आहे. साहेबांना पण विचारू की साहेब, आपण बीड जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील एक अस्थिरोग अस्थिरोग तज्ञ म्हणून नावारूपास आलेला आहे. आणि आता आपल्या भागा आपल्या भागामध्ये वैद्यकीय क्षेत्रात येण्याचं सौभाग्य आपल्याला लाभलेलं असल्यामुळे त्या गणेश हॉस्पिटलच्या माध्यमातून सगळे रुग्णांना आपण कोणत्या प्रकारचा संदेश देतो?
हॅलो, अ, सर्वप्रथम मी यांचं अभिनंदन करतो की माझा इथे येऊन त्यांनी सत्कार केला. तसंच माझं मी ग्रामीण भागामध्ये देवळी इथं शिक्षण घेतलेलं आहे. त्यानंतर मी यू जी शिक्षणासाठी जे जे हॉस्पिटल मुंबई, जे की प्रसिद्ध भारतातील एक नामांकित असं हॉस्पिटल आहे, तिथे माझं यू जीचं म्हणजेच एम बी बी एस माझा तिथं झालेला आहे. त्यानंतर माझं पी जी शिक्षणासाठी मी उदयपूरला जे की गव्हर्मेंट हॉस्पिटल आहे तिथे माझं एम एसचं शिक्षण झालं आहे. त्यानंतर मी फेलोशिप मुंबईतील प्रसिद्ध असे हॉस्पिटल्स आहेत, जे की ब्रीच कँडी हॉस्पिटल असेल, हिंदुजा हॉस्पिटल असेल, ग्लोबल हॉस्पिटल असेल, डॉक्टर मिलिंद शाह सर यांच्या अंडर तिथे मी फेलोशिप केली. त्यामुळे मला तिथे पण काम करण्याची संधी मिळाली. आणि रुग्णसेवा हाच रुग्णसेवा रुग्ण हाच ईश्वर या संदर्भाने आम्ही ग्रामीण भागामध्ये सेवा करण्यासाठी तत्पर आहोत. या श्री गणेश हॉस्पिटलचं आम्ही उद्घाटन सतरा तारखेला केलेलं आहे आणि ह्या ग्रामीण भागामध्ये सुविधा देण्यासाठी आम्ही हे हॉस्पिटल चालू केलेलं आहे. सर, जेव्हा मी शासकीय रुग्णालयामध्ये काम करत होतो तेव्हा घरच्यांची आणि आमच्या परिसरातील लोकांची इच्छा बी होती की डॉक्टर साहेबांनी आपल्या परिसरामध्ये येऊन सेवा द्यावी आणि त्यामुळे आम्ही सतरा तारखेला उद्घाटन करून आम्ही आमच्या हॉस्पिटलची सेवा द्यायची देण्याची सुरुवात केलेली आहे.
येथील रुग्ण देवता साठी पंढरपूरचे विठ्ठल नक्की माझ्या भागामध्ये मी हे रुग्णालय रुग्णालय चालू केलेले असल्यामुळे येथील मायबाप जनतेचे रुग्णाच्या माध्यमातून सेवा राबवण्यात असल्यामुळे मी त्यांना विठ्ठल समजत आहे, अशी प्रतिक्रिया लाईव्ह न्यूजला माहिती देताना गणेश हॉस्पिटलचे गणेश हॉस्पिटलचे सर्वे सर्वा डॉक्टर गणेश सुरवसे व त्यांच्या सुविधा पत्नी स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर स्वाती सुरवसे या दाम्पत्याचे दाम्पत्याला चांगला उपक्रम हाती घेतला असल्यामुळे रुग्णसेवेच्या माध्यमातून आणि जनतेच्या माध्यमातून गणेश हॉस्पिटलचे सर्व स्तरावर अभिनंदन होत आहे. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य गणेश.